आता कविता वाचतो. तुमचं काय गेलं? त्याने प्रेम केलं किंवा तिने प्रेम केलं, त्याने प्रेम केलं किंवा तिने प्रेम केलं, करू दे की. मला सांगा तुमचं काय गेलं? ते तिला एकांतात, तो तिला एकांतात बागेमध्ये भेटला आणि नको तितक्या जवळ जाऊन अंगाशी खेटला. अहो भेटला तर भेटू दे की, आणि पेटला तर पेटू दे की. तुमचं डोकं कशासाठी इतकं गरम झालं? त्याने प्रेम केलं किंवा तिने प्रेम केलं, करू दे की. मला सांगा तुमचं काय गेलं? एकदा ती त्याच्यासाठी वेडी पिशी झाली, एकदा ती त्याच्यासाठी वेडी पिशी झाली आणि पाऊस होता तरी भिजत त्याच्या घरी गेली. घरात तेव्हा कोणीच नव्हतं म्हणून त्यांचं फावलं. त्याने तिला जवळ घेऊन चक्क दार लावलं. अहो लावलं तर लावू दे की, आणि फावलं तर फावू दे की. तुमच्या माझ्या पूर्वजांनी वेगळं काय केलं? त्याने प्रेम केलं, त्याने प्रेम केलं किंवा तिने प्रेम केलं, करू दे की. मला सांगा तुमचं काय गेलं? थांबा एक, हा सॉरी, हा तुमचं काय गेलं? घरात जागा नसते त्यांचं चालणार टॅक्सीत प्रकरण. ओ घरात जागा नसते त्यांचं चालणार टॅक्सीत प्रकरण. ते थोडे बसणार आहेत घोकीत पाणिनीचं व्याकरण. गुलाबी थंडीचे, गुलाबी थंडीचे परिणाम हे होणारच, कोणीतरी कोणाला जवळ ओढून घेणारच. अहो घेतलं तर घेऊ दे की, आणि व्हायचं ते होऊ दे की. तुमच्या घरचं बोचकं त्यांनी उचलून थोडंच नेलं, तुमच्या घरचं बोचकं त्यांनी उचलून थोडंच नेलं. त्याने प्रेम केले किंवा तिने प्रेम केले, अहो करू दे की. मला सांगा तुमचं काय गेलं? कान टोपी घातलीत म्हणून फुलं काय फुलणार नाही. तुम्ही कान टोपी घातली म्हणून फुलं काय फुलणार नाही. आणि तुमच्या रुद्राक्षांना भिवून पाखरं काही झुलणार नाही. अहो फुलली तर फुलू दे की, आणि झुलली तर झुलू दे की. खिडकीतून फुकट सगळं बघता तर आलं.
खिडकीतून फुकट सगळं बघता तर आलं. त्याने प्रेम केलं किंवा तिने प्रेम केलं, करू दे की मला सांगा तुमचं काय गेलं.